पाकिस्तान जिंदाबाद के नारे वो लगाते हैं जिनके इरादे नेक नहीं और बाप जिनका
एक नहीं.
ओनली हिंदू राष्ट्र सेना, हिंदू राष्ट्र सेना संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय, ते पण हिंदू तेज सूर्य धनंजय भाई देसाई. जयतु जयतु हिंदू राष्ट्र. आणि एक गोष्ट सांगतो, भारत माता की जय इथं तुम्हाला बोलावंच लागल, कारण हा भारत आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची ठरली तर आज श्रीरामपूरचा छत्रपती शिवाजी चौक जो आहे, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवायचा आहे. पण काही नालायक लोक आहेत का जे म्हणतात की तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मंडईमध्ये बसवायचा श्रीरामपूरमधल्या. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक कुठं? श्रीरामपूरमध्ये. आणि छत्रपती शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही बसवायचा तर मग कुठं बसवायचा? त्या मंडईमध्ये बसवायचा? असंख्य हिंदूंना सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा फक्त श्रीरामपूरच्या छत्रपती शिवाजी चौकातच बसवला जाणार. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जेवढं छत्रपती शिवाजी महाराजांना मान आहे तेवढाच संविधान ज्यांनी लिहिलंय त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मान आहे. म्हणून एक गोष्ट सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण श्रीरामपूरमध्ये छत्रपती शिवाजी चौकातच झाला पाहिजे आणि आमच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पण पूर्णाकृती श्रीरामपूरमध्ये एकदम कडकमध्ये झाला पाहिजे. मी आज तुम्हाला सर्व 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 हिंदूप्रेमींना सांगतो, जय भीमला पण सांगतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या पण सगळ्यांना सांगतो, शिवाजी म्हणजे नेमकं काय? सोन्याचा शिवाजी बनविला तर त्याचा मान सोनाराला, लाकडाचा शिवाजी बनवला तर त्याचा मान सुताराला, मातीचा शिवाजी बनवला तर त्याचा मान कुंभाराला, अरे आणि सोन्याचा शिवाजी बनविला तर त्याचा मान सोनाराला. पण शिवाजी या तीन शब्दांना उलट करून वाचल्यावर असं समजतं की जो खेळतो जीवाशी तोच शिवाजी. आणि राहिले आता आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपलं लिखित संविधान आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मी तेवढंच मानतो जेवढं छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, कारण आपण या हिंदू राष्ट्रातले आहोत, या हिंदुस्थानामधले आहोत. काय आता आंबेडकर ह्या महान पुरुषाच्या विषयी मी तुम्हाला सांगतो. आ म्हणजे आपला, बे म्हणजे बेरोजगारांचा, ड म्हणजे डरकाळी फोडणारा, डरकाळी कोणाविरुद्ध? अन्यायाविरुद्ध. आणि क म्हणजे कल्याण करणारा, कल्याण कोणाचं? तुम्हा आम्हा गरीब दलित जनतेचं. आणि र म्हणजे रक्ताचं पाणी करून तुम्हा आम्हा गरीब दलित जनतेची तहान भागविणारे असे ते महापुरुष म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, जय शिवराय. श्रीरामपूरमध्ये आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होणार म्हणजे होणार आणि चौकातच होणार. त्या चौकातच सगळ्यांची अवकात आम्ही बघू आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पुतळा होणार, एवढंच सांगतो. आम्ही सर्वजण एकत्र होऊ, सर्व.
पण तुम्ही त्या आंदोलनाला मग लक्षात ठेवा, चक्का जाम आंदोलन करून टाकू. जय भीम पण एकत्र आहे आणि हिंदू पण एकत्र आहे, सर्व हिंदू आहेत. विरोध जर कोणाचा झाला त्याला नागडा करून मारण्यात येईल. हिंदू राष्ट्र सेना. जय श्रीराम. सचिन भाऊ दोडकर.